वरळी बीडीडी चाळ येथील रहिवासी अमित जगताप यांचा अंगावर अवाढव्य वडाच्या झाडाची फांदी कोसळून मृत्यू झाला. यंदाच्या पावसाळ्यात झाड कोसळून झालेली ही पहिलीच दुर्घटना असावी. सोमवारी सकाळी दुचाकीने प्रवास करत असताना अमित जगताप यांच्यावर वडासह इतर काही झाडांचा भाग पडला होता. डोकं चिरडल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या पंचेचाळीस वर्षीय जगताप यांचा उपचारादरम्यान अंत झाला. ना पाऊस होता ना जोरदार वारा, तरीही वडाच्या झाडाच्या महाकाय फांद्या अचानक कशामुळे कोसळल्या हे अद्याप समजलं नाही. परिसरात पप्या नावाचे ओळखले जाणारे अमित जगताप मित्रांचे लाडके होते. ते मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि लहान मूल असा परिवार आहे. वडाच्या झाडाखाली भाजी विक्रेत्याचे दुकान आहे. दुर्घटनेच्या वेळी भाजी विक्रेता वनराजे हा घटनास्थळापासून काही अंतरावरच असलेल्या बीडीडी मार्केटमध्ये गेला होता. दुकानातील सर्व साहित्यांचं नुकसान झालं असलं तरी वनराजेचा लाखो मोलाचा जीव बचावला आहे. अपघातात जखमी अमित जगताप यांना तातडीने परळ येथील ग्लोबल रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु झाडाच्या बुंध्याखाली डोकं चिरडलं गेल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या जगताप यांनी उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पावसाळ्यापूर्वी झाडांची छाटणी केली गेली नव्हती. कॉन्क्रीटीकरणामुळे झाडांची मुळं कमकुवत झाली असावीत. मात्र मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा भाग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असल्याचे सांगितले. अमित जगताप सर्वांमध्ये लोकप्रिय होता. घडलेल्या घटनेचा सर्वांनाच मोठा धक्का बसला. या भागात दोन शाळाही असल्यामुळे लहान मुलांची नेहमीच वर्दळ असते. कालच्या दुर्घटनेवेळी सुदैवाने शालेय विद्यार्थी परिसरात नसल्याने मोठी दुर्घटना टळली, परंतु भविष्यात अशा घटनेच्या पुनरावृत्तीची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांनी दुर्घटनास्थळी भेट घेत याविषयी खंत व्यक्त केली आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.